मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
काल अ, दुपारी अ, Shrirampur शहरामध्ये एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, bunty jahagirdar नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. दोन अ, हल्लेखोरांनी अ, मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली. त्यांना शिफ्ट केलं. दरम्यानच्या काळात त्यांचा मृत्यू झाला. अ, यामध्ये जे दोन अ, मुख्य आरोपी आहेत अ, त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना काल संध्याकाळीच अ, रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी अ, कबूलही केलं आहे. हत्यारी आपण त्यामध्ये रिकव्हर केलं आहे. त्यामध्ये आणखीन अन्य कोणी आहेत का याबाबत सुद्धा आमचा तपास चालू आहे. सध्या Shrirampur शहरात शांतता आहे. तिथे S P, additional S P आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत. काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंट्रोगेशन सुरू आहे आणि आता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे, त्यामुळे ह्या बाबतीत मला आता भाष्य करता येणार नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसं काय असेल, अ, दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू. त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत. ज्याचा हत्या झाली त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत. संदर्भात अ, तपास चालू आहे. बाकी सर्व माहिती आम्ही घेऊन आपल्याला कळवू.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा ahilyanagar.